पेपरमध्ये आलेलं आहे आणि टीव्हीवर पण दाखवण्यात आलं आहे. याचा अर्थ अध्यक्ष महाराज बजेट लीक झालेला आहे. पेपर फुटल्यासारखं जे आता नीटच्या आणि सगळ्या याच्यात तसा बजेट फुटलेला अध्यक्ष महाराज. आमचा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, सरकारने जे आता पेपरला आज बातम्या आल्या, टीव्हीला बातम्या येतात आहेत, त्याच्यातली वस्तुस्थिती मांडावी. बजेट लीक झाला असेल अध्यक्ष महाराज तर ते आपल्या खऱ्या अर्थानं गोपनीयतेलाच खऱ्या अर्थानं भंग झालेला आहे. आणि हे सरकार या सरकार नाही नाही माझं
ना ना बजेट अजून सादर केलं नाही, त्यामुळे ते लिहिलेलं सत्य आहे की खोटं आहे हे कसं तुमच्याकडे आलंय का बजेट?
नाही आम्हाला म्हणून नाही आमच्या
आपण बजेट मांडल्यानंतर हा मुद्दा मांडला ना, असं कसं?
नंतर आम्हाला परवानगी द्यावं लागेल अध्यक्ष महाराज, नंतर आम्हाला परवानगी द्यावं लागेल अध्यक्ष महाराज, आमचा
कसं असं नाही चालेल. बजेट मांडल्यानंतर आपण मुद्दा उपस्थित करा, जर का फुटला असेल तर.
आम्हाला परवानगी दिली पाहिजे. आवाज चला.
असं कसं करता? विरोधी पक्ष नेते
अध्यक्ष महोदय, एक पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे आणि या पॉइंट ऑफ प्रोसिजरमध्ये अध्यक्ष महोदय रुलिंग झालं त्यांचं, सुधीर भाऊ रुलिंग झालं त्यांचं नाही. आजच्या अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे, आम्ही जो आज विरोधी पक्षाचा प्रस्ताव दिलेला आहे याबाबत आमच्या आजच्या या प्रस्तावाच्या संदर्भात एक बाब आमच्या लक्षात आली आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही काल जो विधिमंडळास जो सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव दिला त्या प्रस्तावामध्ये आम्ही जे वाक्य टाकलं होतं, एक मिनिट,
बोला, विरोधी पक्ष नेते मी ऐकतोय, बोला.
आम्ही जे एक वाक्य टाकलं होतं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सत्ताधारी पक्षांना निवडणूक रोख्याच्या माध्यमातून देणग्या देणाऱ्या कंपन्यांना चंदालो धंदालो या धोरणानुसार राज्यातील विविध प्रकल्पाची कोट्यावधी रुपयाची कंत्राटे मिळणे अशी ओळ आम्ही घातली.
ते रुलिंग द्या. कुठे
आज ती वगळली अध्यक्ष महोदय. खरं तर तुमचा तो अधिकार असेल, पण मला हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की सत्ताधारी पक्षास या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी भीती का वाटते आणि काय वगळण्याचं कारण आहे?
कुठे नाही संबंधित आहे तेवढं.
हा केंद्राकडून जे झालेली आहेत आम्ही त्याच्यावर बोलणार नाही, राज्यामध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भात ते वाक्य होतं आणि तरी पण तुम्ही वगळलात, मग ह्यामध्ये चर्चा करायला सरकार घाबरत आहे का, किंवा केंद्राच्या दबावापोटी त्यांनी ही कंत्राटं दिली आहेत का? हे वगळण्याचं कारण की आपला अध्यक्ष महोदय आपला अधिकार, पण असं जनरली वगळत नाहीत, ते वगळली आहेत म्हणून आमचा आवाज दडपण्याचा किंवा आमचा अधिकार जे मांडायचा आहे ती चर्चा व्हायला पाहिजे, ते वगळून आपण आमच्या अधिकारावर गदा आणली असं माझं स्पष्ट. म्हणून आपल्याला विनंती आहे की ते वाक्य पूर्ववत टाकून तो पूर्ण प्रस्ताव दुरुस्त करून किंवा आपण दिलात तर आम्हाला त्यावर सविस्तर चर्चा करता येईल.
सन्मान्य विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांनी आता जो मुद्दा मांडला त्या अनुषंगाने मी सदनाला या नियमासंदर्भात.